श्री स्वामी समर्थ. उद्या गुढीपाडवा आहे आणि उद्या आंघोळीच्या वेळेस गुढीपाडव्याच्या दिवशी जेव्हा तुम्ही आंघोळ करणार आहे तर तेव्हा ही एक गोष्ट तुम्हाला पाण्यामध्ये टाकूनच आंघोळ करायची आहे. ही एक गोष्ट टाकून जर तुम्ही आंघोळ केली तर तुमच्यातल्या ज्या काही तुम्हाला वाईट नजरेचा, करणी बाधा या गोष्टींचा जर तुमच्यावर परिणाम झालेला असेल तर तो धुवून जाईल आणि उद्याचा दिवस खूप शुभ आहे. उद्या जर जे काही तुम्ही उपाय करतात, जे काही तुम्ही सेवा करतात तर त्याचं भरभरून लाभ तुम्हाला मिळत असतो, त्याचं फळ जे आहे ते तुम्हाला मिळत अस मिळतच असतं. तर त्याच्यामुळे बघा उद्या सकाळी आंघोळीच्या वेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी घरातल्या सगळ्यांसाठी, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी तुम्ही आंघोळीच्या वेळेस पाण्यामध्ये ही एक गोष्ट टाकूनच अंग आंघोळ करायची आहे. बघा उद्याचा दिवस गुढीपाडवा म्हणजे साडेतीन शुभमुहूर्तांपैकी एक शुभमुहूर्त आहे. तर त्यामुळे उद्या आपल्याला अभ्यंग स्नानच करायचं आहे, कारण उद्यापासून हिंदू नवीन वर्षाची सुरुवातसुद्धा होते आणि चैत्र प्रतिपदेपासून गुढीपाडव्यापासून तर रामनवमीपर्यंत चैत्र नवरात्र असतं. तर त्यामुळे बघा गुढीपाडवा हा खूप शुभ दिवस आहे आणि अशा शुभ दिवशी जर आपण काही चांगली सुरुवात केली, आपल्यातल्या वाईट गोष्टी काढून टाकल्या आणि चांगली सुरुवात केली ना, तर हे नवीन वर्ष शंभर टक्के आपल्याला अगदी भरभराटीचं, आनंदाचं आणि सुखाचं जाईल. तर कोणत्याही गोष्टीची सुरुवात बघा अगदी शुभ गोष्टींपासून केली ना तर मग त्या गोष्टीमध्ये आपल्याला यश हे मिळतच असतं आणि येणारं वर्ष हे संपूर्ण वर्ष आपल्याला भरभराटीचं जावो, आनंदमय जावो असं जर तुम्हाला वाटत असेल तर उद्या गुढीपाडव्याला तुम्हाला हा छोटासा उपाय नक्की करायचा आहे. आपल्या कुटुंबातील सगळ्यांसाठी हा उपाय करायचा आहे आणि बघा हा उपाय केल्यामुळे आपल्यातल्या ज्या वाईट गोष्टींचा आपल्यावर परिणाम झालेला आहे तर त्या धुवून निघतात. मान्य आहे उद्या सण आहे, घाई गडबड आहे, पण विसरू नका नक्की आत्ताच आत्ताच तुम्ही ह्या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगते या तुम्ही बाथरूममध्ये जाऊन ठेवून द्या की जेणेकरून तुम्हाला उद्या आंघोळीच्या वेळेस लक्षात राहील. सेवा वगैरे काय करायची आहे, गुढी कशी उभारायची आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. घरातल्या सगळ्यांनी उद्या गुढीला नमस्कार करायचा आहे आणि गुढी उभारायची आहे. लहान मोठे सगळ्यांनी मिळून उद्याचा दिवस अगदी आनंदाने साजरा करा. तर आता बघा उद्या आंघोळीच्या वेळेस जेव्हा तुम्ही आंघोळीचं पाणी काढाल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद आणि कडुलिंबाचं जे पान आहे, मी तुम्हाला सांगितलं गुढी उभारताना आपल्याला कडुलिंबाचा पालासुद्धा गुढीला लावा लावायचा आहे. त्याचं काय अर्थ आहे, त्याच्या मागे काय महत्त्व आहे ते पण मी तुम्हाला सांगितलं आहे. जेव्हा तुम्ही कडुलिंबाचा पाला लावतात तर ते एक आरोग्याचं, चांगल्या आरोग्याचं प्रतीक म्हणून आपण लावत असतो. तर त्यामुळे उद्या आंघोळीच्या पाण्यामुळे चिमूटभर हळद, हळद ही नकारात्मकता शोषून घेते आणि कडुलिंबाचं एक तरी पान तुम्हाला टाकायचं आहे, ठीक आहे. आणि त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये या दोष दोन्ही गोष्टी टाकून तुम्हाला आंघोळ करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला आंघोळ झाल्यानंतर तुम्ही थोडेफार कपडे घालून त्याच्यानंतर पूर्व दिशेला तुम्हाला तोंड करून सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. बघा अर्घ्य कसा द्यायचा आहे, सूर्याकडे फक्त तुम्हाला तोंड करायचं आहे. तुमचं मोठं घर असेल, तुम्हाला वरती गच्ची वगैरे असेल, गॅलरी असेल, तिथून सूर्य दिस दिसत असेल तर नक्की तिथून तुम्ही करा, किंवा तुम्हाला नाही दिसत आहे सूर्य तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये वगैरे राहतात तर तुम्ही बाथरूममध्येच आंघोळ झाल्यानंतर कपडे घालून तुम्हाला बाथरूममध्ये पूर्व दिशेला तोंड करून सूर्याला तुम्हाला उ-, अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य देताना ओम सूर्यदेवताय नमः हा मंत्र तुम्हाला फक्त म्हणायचा आहे. अगदी दोन मिनिटाचं काम आहे. बघा, घाई गडबड असते पण विसरू नका. खूप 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 प्रभावी उपाय आहे. कळालं तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही कडुलिंबाचं पान टाकायचं आहे. आता बघा, उद्याचा दिवस खूप शुभ आहे, तर त्यामुळे आपण जसं लक्ष्मीपूजनाला, पाडव्याला, दिवाळीच्या वेळेस अभ्यंग स्नान करतो, उटणं लावतो, त्याचप्रमाणे उद्या तुम्ही आंघोळ करताना सम तुम्ही हळद, मोहरीचं तेल, त्यानंतर बेसन आणि गाईचं दूध हे मिश्रण एकत्र करून सुद्धा तुम्ही उटणं म्हणून अंगाला लावा. त्यामुळे शरीराचं शुद्धीकरण होतं. या चार गोष्टी मिक्स करून लावल्यामुळे तुम्हाला त्या प्रत्येक गोष्टीचं एक महत्त्व आहे. गाईचं दूध जे आहे, गाईच्या दुधाचा खूप उपयोग केला जातो, ते आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. तर त्यामुळे आपलं शरीर जे आहे ना, या चार गोष्टी मिक्स करून चांगलं घासून चोळून काढा. अगदी दिवाळीला आपण उटण्याने आंघोळ करतो त्याप्रमाणे. आणि बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं, कडुलिंबाचा पाला तुम्हाला नक्की टाकायचा आहे. नाही काही जमलं ॲटलिस्ट हळद टाका, कडुलिंबाचा पाना टाका, पा-, पान टाका एक, आणि त्याच्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आणि हे केल्यामुळे तुमचं शरीर शुद्धीकरण होतं. तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या बाधेपासून, कुठल्याही प्रकारची तुमच्यावर करणी वाईट गोष्टींचा काही तुमच्यावर परिणाम झालेला असेल तर तो धुवून जातो. आणि जेव्हा तुमच्यातली नकारात्मकता निघून जाते तर त्यावेळेसच तुम्ही जे काही काम करताय तर त्याच्यामध्ये तुम्हाला यश मिळतं. नाहीतर बघा, आपण बघितलं असेल काही ठिकाणी एक काही लोक खूप कष्ट करतात, खूप कष्ट करतात, पण त्यांना यश मिळत नाही. कारण का की त्यांच्यावर कधी कधीतरी ना काहीतरी वाईट गोष्टींचा परिणाम झालेला असतो आणि म्हणून त्यांना कष्टासोबत नशिबाची साथ मिळत नाही. म्हणून आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळण्यासाठी उद्याचा दिवस खूप शुभ आहे. गुढीपाडव्याला तुम्ही अशी आंघोळ नक्की करा. आंघोळीच्या पाण्यात तुम्ही या दोन गोष्टी टाकून आंघोळ करा, तुम्हाला त्याचा खूप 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 फायदा होईल. नक्की करा. गुढीपाडवा असू द्या किंवा अजून कुठले जेव्हा इतर सण असतात ना, तर त्यावेळेस तुम्ही असं अभ्यंग स्नान जे आहे ते नक्की करत जा, कारण त्या शुभ दिवसाचा आपल्याला फायदा करून घ्यायचा असतो. आणि शुभ दिवशी आपल्यातले जर नकारात्मकता काढून टाकली तर आपल्याला आपल्या पुढच्या आयुष्यात, भावी आयुष्यात आपल्याला त्याचा खूप फायदा होतो. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.